त्यांना बोलावल्यानंतर त्यांना विचारलं, तुमचं चंद्रपूरला ऑफिस कुठे आहे? त्यांनी सांगितलं, एका जे ठिकाण सांगितलं. भाऊ लगेच म्हटलं, एक आपल्या कार्यकर्त्याला सांगितलं, यांच्यासोबत जा आणि याचे व्हिडिओ काढून आणा ऑफिसचे. त्यांचा दुसरा ऑफिसर काम, नाही साहेब, तिथं ऑफिस नाही, तिथं ओरिएंटल इन्शुरन्स वेगळं का ऑफिस आहे, आमचं ऑफिस दुसऱ्या ठिकाणी आहे. तिथे पाठवायची तयारी झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, त्या ऑफिसला आता कोणीच नाही आहे, उत्तर द्यासाठी मी आलेलो आहोत. म्हणजे असं एकंदरीत जिथं करोडो रुपयाचा, आज आमच्या जिल्ह्याचा 205 करोड रुपयाचा विमा या लोकांनी थांबवलेला होता. हे सर्व पाहिल्यानंतर, एकंदरीत घोळ पाहिल्यानंतर त्यांना आता वरपर्यंत नेल्याशिवाय पर्याय राहिला नव्हता. सुधीर भाऊने त्याच वेळेस माननीय नामदार निर्मला सीतारामजी, जे आपल्या अर्थमंत्री आहेत भारताच्या, त्यांच्याशी फोनवर बोलले आणि त्यांना सांगितलं की आमच्याकडे जी ओरिएंट इन्शुरन्स कंपनी दिलेली आहे पीक विम्यासाठी, या कंपनीला ब्लॅकलिस्ट करा, आम्हाला ही कंपनी नको. या कंपनीचा इथचा जो कारभार आहे हा कारभार फार ढेपाळलेला आहे आणि कुठंच काही पता लागत नाही. त्यांनी लगेच मान्य केलं. माननीय नामदार धनंजयराव मुंडे साहेबांशी बोलले, जे कृषी मंत्री आहेत. त्यांना सांगितलं की 7 तारखेला, 7 ऑगस्टला मुंबईला बैठक लावा. त्या बैठकीमध्ये ऑफिसर्सला बोलावलं आणि ऑफिसर्सला बोलावून त्यांना धारेवर धरलं आणि त्यांच्याकडून कबूल करून घेतलं का या जिल्ह्याचा जो विमा आहे हा विमा सरसकट जे काही शेतकरी त्यांनी वरोरा भागातील 14,000 शेतकरी आणि भद्रावती तालुक्यामध्ये 7,000 शेतकरी ज्यांना पीक विम्यापासून वंचित केलं होतं, तो विमा द्यायसाठी त्यांना भाग पाडलं. त्याच्यापैकी 100 करोड रुपयाचा पीक विमा जवळपास वाटप झालेला आहे. 100 करोड रुपयाचा पीक विमा येत्या काही दिवसातच वाटपासाठी येणार आहे.